उद्या मुंबईत 4 वाजता युद्ध सराव, भोंगे वाजवून देणार सतर्कतेचे आदेश. पाकडे उघडे पडले, संवेदनशील ठिकाणांचे सीसीटीव्ही झाले हॅक. पाकिस्तान थोबाडावर आपटला, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाक एकाकी. स्थानिक स्वराज्य संस्थांचं ग्रहण सुटलं, 3 वर्षांनी अखेर निवडणुकांना हिरवा कंदील, जुन्या आरक्षणानेच निवडणुका घेण्याचे आदेश. मोदींना हल्ल्याची पूर्वकल्पना होती, Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य. पंजाब सरकारनं दिल्लीचं पाणी तोडलं, दिल्लीकरांवर केजरीवालांमुळे जलसंकट. भारतानं पाकड्यांच्या नाड्या आणखी आवळल्या, बगलिहारनंतर किशनगंगातूनही पाणी रोखणार. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळीचा धुमाकूळ, हिंगोली, अकोला, संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट. चौंडीमध्ये 80 कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. माणगावमध्ये ट्रॅव्हल्सची सायकल जीपसह दुचाकीला धडक, तिघांचा जागीच मृत्यू.